आक्रमण होतं जे ते अमित आक्रमण होतं, परंतु यश येत नाही, रिक्त हाताने परतलाय. भेंडखळ एक गुणांवरती तर दोन गुणांवरती आपण बघतोय काराबीला. क्रीडांगण क्रमांक दोन वरती मात्र चार चार अशी लढत. इथे डुबकी होती, मात्र डुबकी यशस्वी होत नाही. चेन लावलाय, साखळी लावले आणि त्या साखळीमध्ये फसवलाय रायडरला. नवकिरण भेंडखळ संघाचा रायडर बाद झालाय. तीन एक असा फरक या मॅच मध्ये. अत्यंत जबरदस्त सुरुवात टीबीएम काराबी संघाची, जे ज्या संघामध्ये हर्ष आहे, ज्या संघामध्ये अमित ठाकूर आहे, अशा संघाला बॅकफूट वरती नेलाय पहिल्याच काही सेकंदामध्ये. तर क्रीडांगण क्रमांक दोन वरची लढत आपण बघतोय जय भवानी वाशी विरुद्ध जुद्धार कणे. चार चार अशा फरकाने समसमान गुणांवरती सामना सुरू आहे. हर्षची दुसरी रेड ती सुद्धा रिक्त रेड केले. लागोपाठच्या दोन रेड रिक्त पाहतोय. साहिल पुन्हा एकदा रेड वरती दुसरी रेड घेऊन येतोय. पाच डिफेन्स बोनस ऑफ आहे आणि अशा वेळी डीप मध्ये रेड चेन लावलाय. जबरदस्त या मॅच मध्ये जबरदस्त सांघिक कामगिरी, सपोर्ट चांगला आला होता, अत्यंत चांगला चेन लावला गेला आणि इथे मात्र रायडर बाद झाला, तो साहिल बाद होतोय. गुण प्राप्त होतोय ते भेंडखळ संघाला. उरण तालुक्यातला एक बलाढ्य आणि बलवान संघ नवकिरण भेंडखळ, सूर्यकांत ठाकूर यांच्या गावचा संघ, ज्यांना छत्रपती पुरस्कार प्राप्त झाला या रायगड जिल्ह्यामध्ये कार्यवाहक म्हणून ज्यांची कामगिरी या रायगडमध्ये खूप मोठी होती, असे सूर्यकांत ठाकूर यांच्या गावचा हा संघ म्हणजेच नवकिरण भेंडखळ. हर्ष रेड वरती आलाय. पुन्हा एकदा तिसरी रेड हर्षी असेल. सात डिफेन्स आणि जबरदस्त चैन आणि त्याचा साथीदार या ठिकाणी खूप चांगली कामगिरी करतोय. आणखीन एक पॉइंट प्राप्त होतोय. कारावी संघ चार वरती, दोन वरती आहे तो भेंडखळ. त्याच वेळेला आघाडीचा रायडर डीप मध्ये रेड आणि त्याच वेळेला फसलाय. शॉट पद्धतीने बाद झाला. पॉइंट प्राप्त होईल भेंडखळ संघाला. इथे तीन चार असा फरक या मॅच मध्ये. भेंडखळ संघाचा एकोणीस नंबर जर्सीचा अत्यंत चपल आणि किरकोळ बांध्याचा रायडर रेडवरती आहे. सातच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा डुबकी फसले. जबरदस्त क्षेत्ररक्षण. डुबकीचा प्रयोग नक्कीच चांगला होता, परंतु तिथे डुबकी सुद्धा या ठिकाणी आपण बघतोय चेन मध्ये फसवलाय.
डिफेन्स मध्ये रेड वरती टीव्हीएम काराबी संघाचा रायडर्स जर्सी नंबर सात रेड वरती. टोटचचा प्रयत्न होता, यश मिळत नाहीये, प्रयत्न करतो, बॅक किकचा प्रयत्न, विविध पद्धतीचे गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न पहिल्यांदा आपण बघितला होता का या ठिकाणी हाताने मारण्याचा, नंतर बॅक किक, अशा तिन्ही प्रयोग केले परंतु तिन्ही प्रयोग अनसक्सेसफुल झाले. रिक्त हाताने परतला, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी जातोय तो जर्सी नंबर झिरो सात भेंडखळ संघाचा रायडर रेड वरती आहे. तीन पाच असा मॅच क्रीडांगण क्रमांक एक वरती. दोन वरती आपण पाहतो जिथे जय भवानी वाशी विरुद्ध झुंजार कणे सात पाच अशा फरकाने अत्यंत सुंदर पॉइंट या ठिकाणी ऍडव्हान्स टॅकल आला होता आणि त्याच डिफेंडर्सला या ठिकाणी टिपलाय, एक गुण वसूल करतोय. चार पाच अत्यंत रोमहर्षक मॅच होणार आहे. ज्या अपेक्षेने आपण क्रीडांगण क्रमांक एक वरती मॅच जो सुरू झाला होता जेथे दोन तालुक्यातले संघ आणि ते सुद्धा उरण आणि पेण तालुक्यातले संघ झुंज देत आहेत. तर क्रीडांगण क्रमांक दोन वरची लढत आपण बघतोय, दोन्ही संघ पेण पेण तालुक्यातले, जय भवानी वाशी विरुद्ध झुंजार कणे हे दोन्ही पेण तालुक्यातले संघ आहेत. सर आपण बघतोय आजच्या स्पर्धेला पेण तालुक्याच्या संघाने जास्त उपस्थिती दिली. उरण तालुक्यातला एक संघ एक संघ आपण बघितला तर त्या ठिकाणी रोहा तालुक्यातले काही संघ उपस्थित झाले आणि आज आपण ही स्पर्धा पुढे नेताना आपण बघतोय जिथे पेण तालुक्यातले संघ मात्र खूप सारे या ठिकाणी उपस्थित राहिले होते. हर्ष रेडवरती जर्सी नंबर दहा, सहाचा डिफेन्स आहे, बोनस ऑन अशा वेळेस रेडवरती पुन्हा एकदा रिक्त रेड. प्रत्येक रेड आजची ज्या चार रेड केल्या त्या चारही रेडी रेड या ठिकाणी रिक्त केल्यात, खाली केलेले आहे. कुठलाही पॉईंट पॉईंट अजून सुद्धा हर्षला प्राप्त नाहीये. खाली रेड सुद्धा खूप महत्वाची असते या आधुनिक कबड्डीमध्ये. यावेळेला डीप मध्ये रेड पुश केलाय, जबरदस्त डॅश, अप्रतिम डिफेन्स, अप्रतिम क्षेत्ररक्षण नवकिरण भेंडखळ संघाचं. पॉइंट मध्ये बरोबरी आले, पाच पाच असा मॅच, दोन्ही बाजूला पाच गुण पाहतोय आणि याच वेळेला हर्षी पुन्हा एकदा रेड, चार रेड केल्यात आतापर्यंत कुठलाही पॉइंट नाहीये, रिक्त रेड केल्यात. आता मात्र बोनस ऑफ आहे, पाचच्या डिफेन्स मध्ये डीप मध्ये रेड करतोय, अगदी खोलात आक्रमण, मात्र डुबकी फसले की काय, जबरदस्त चैन साखळीमध्ये पकडलाय, जबरदस्त डिफेन्स होतोय इथे मात्र खूप चांगली कामगिरी. हर्ष पहिल्यांदाच कोर्टच्या बाहेर, पाचव्या रेडवरती कुठलाही पॉइंट नाही आहे. जिथे आपण आजचा हर्षचा खेळ आपण बघतोय, अनसक्सेसफुल रेड, कुठलाही पॉइंट नाही आहे, एक वेळा बाद झालाय तो.
Hello hello check.
क्रीडांगण नंबर दोन वर जय भवानी वाशी विरुद्ध झुंजार कणे सहा बारा असा गुणफलक. तर क्रीडांगण नंबर एक वर टीबीएम कारावी सात, नवकिरण भेंडखळ पाच. दुसऱ्या फेरीला सुरुवात झालेली आहे. ज्या संघांना पुढील पुकार दिलेले आहेत तिसऱ्या पुकाराला एका मिनिटात हजर राहावं लागेल. पिंट्या नार्वेकर साहेबांकडून सूचना केली आहे, जो संघ एका मिनिटात हजर राहणार नाही त्या संघाला सुद्धा दुसऱ्या फेरीत सुद्धा बाद केला जाऊ शकतोय.
क्रीडांगण क्रमांक दोन वरती दुसरा पुकार देतोय वादल खारीकवाडा विरुद्ध जय हनुमान सरे. आपल्या दोन्ही संघांना दुसरा पुकार. क्रीडांगण क्रमांक
नवकिरण भेंडखळ म्हटलं तर सिद्धार्थ ठाकूर, अमित ठाकूर, हर्ष घरत वादली खेली मैदानात पाहायला मिळेल. परंतु जखडून ठेवलंय अर्थात टीबीएम कारावी संघानं. अजून वेळ बाकी आहे, अजून खेळ बाकी आहे, काही शक्य आहे. कारण अमित ठाकूर सारखी अभेद भिंत मैदानात आहे, काही शक्य आहे. पुढील होणारा सामना क्रीडांगण नंबर एक वर दोन वर वादल खारीकपाडा विरुद्ध जय हनुमान चरी. तर क्रीडांगण नंबर एक वर मरीदेवी धेरण शिवशंभो पाटणेश्वर. आपणास फायनल कॉल जयत येत राहायचं आहे. जय भवानी वाशी संघानं बंटी बांधणकरची पालखी उचलली असं म्हणावं लागेल. काय क्षेत्ररक्षण झालंय, रोखला गेलाय वारू, त्याला प्रतिउत्तर असेल सूरज जय भवानी वाशी संघाकडून.
आपण पाहतो तर क्रीडांगण क्रमांक एक वरती तीन गुणांचा लीड आहे तो टीबीएम काराबी. टीबीएम काराबी संघाचा साईड रेड वरती जर्सी नंबर बारा रेड वरती पाच डिफेन्स बोनस ऑफ आणि अशा वेळेला रेड करतोय. डीप मध्ये रेड करावं लागेल, येथे टच पॉइंट मिळवावा लागेल साहिलला. मात्र पुन्हा एकदा साहिल चाललाय कोर्टच्या बाहेर, शॉकआउट पद्धतीने बाद होतोय. मागच्या रेडवरती पुश केला होता, आता मात्र स्वयंचलित बाद झालेला आपण बघतोय. साहिल या मॅच मध्ये एक गुण प्राप्त होतोय, सहा आठ असा कमबॅक पाहायला मिळतोय. हर्षल हर्षला जीवनदान मिळालंय. हर्ष घरत जो जबरदस्त पॉइंट मशीन म्हणून ओळखला जातो तो मात्र आज पाच रेडवरती कुठलाही पॉइंट मिळवत नाहीये. सर
हर्ष घरच्यावर पूर्ण दारोमदार उरण तालुक्याची. तर बघूया प्रलयकारी वेग धारण करेल का. उभा टाकलाय पारस आणि बुचकुल्या टीबीएम कारावी. धुक्यातून वाट शोधले चार गुण. टाळ्या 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 होत जाऊ द्या मित्रांनो, कमालीचा संघर्ष मैदानात.
आतापर्यंतची सर्वात मोठी रेड केले ती हर्ष घरत नऊ किरण भेटकर. बघा पाच रेड वरती कुठलाही पॉइंट नव्हता, एक वेळा तो बाद झाला, परंतु सर्व त्याचे चाहते जे टीव्हीवरती बघत आहेत किंवा युट्यूबला बघत आहेत त्यांच्या अपेक्षा होत्या हर्ष पॉइंट मिळवेल, परंतु एकाच रेड मध्ये सर्वात जास्त पॉइंट मिळवण्याचा रेकॉर्ड आतापर्यंत हर्षच्या नावावरती.
आता मात्र उरण एक्सप्रेस रुलावर एक्सलिटरवर पाय दिलाय, थांबणं कठीण जाईल. आता मात्र टीबीएम कारावी बुचकुल्यात. मी म्हटलं की हर्ष घरतवर पूर्ण उरण तालुक्याची जबाबदारी, मात्र कानावर आवाज गेला आणि घणाघाती चढाईला सुरुवात झाली सर.
जबरदस्त अकरा आठ जिथे आपण बघतोय पहिल्या क्षणाला काराबी संघ आघाडीवरती होता, त्यानंतर मात्र हर्षची चार गुणांची कमाई, त्यानंतर पॉइंट असे एकूण पाच गुण आतापर्यंत त्याच्या नावावरती. पुन्हा एकदा हर्ष घरत रेडवरती अफलातून जबरदस्त सूर्यकांत ठाकूर यांच्या गावचा हर्ष घरत आज चमकलेला दिसतोय. सातवी रेड, पाच पुन्हा पाच गुण त्याच्या नावावरती आपण बघतोय. पॉइंट मिळालाय सहावा हर्ष घरतला.
तर कुणाला सुटली हाव आणि कोण खाणार मैदानात भाव. सोन्याचे सुद्धा भाव गगनाला भिडालेत, मात्र मैदानात वादली केली कोण निर्माण करणार. होत्याच नव्हतं झालं. जी आघाडी टीबीएम कारावी संघाकडे होती, एका चढाईने इतिहास रचलाय हर्ष घरत. आता मात्र मैदानात सॉफ्टवेअर अपडेट झालाय. हॅक केलं जाईल का सर?
चला क्रीडांगण क्रमांक दोन एक वरती दुसरा पुकार मरीदेवी धेरंड विरुद्ध शिवशंभो वाटणेश्वर या दोन्ही संघांना second call court number one आपण जय तयार करायचं आहे. क्रीडांगण क्रमांक दोन वरती सेकंड कॉल असेल वादल खारीकवाडा विरुद्ध जय हनुमान चरी आपल्याला second call court number two.
शिवशंभो पाटणेश्वर मरीदेवी धेरण, काय सामना होईल, रसिकांचा पैसा वसूल.
ऑल आउटच्या नामुष्किलीवरती कारावी हा संघ आपण बघतो, जो पहिल्या क्षणाला सुरुवातीला आघाडी घेतली होती, हर्षचा त्या ठिकाणी वारून रोखला होता. अर्थात सर तुमच्या भाषेत आपण बघतोय, परंतु हर्षने अप्रतिम कामगिरी करून सामन्यामध्ये इथे मात्र आघाडी घेतली. पाच गुणांच्या आघाडीवरती नवकिरण भेंडखळ हा संघ.
टीबीएम कारावी सुद्धा कच्च्या गुरुचा चेला नव्हे हो, घनाघाती हल्ला होणार. हा सामना पाच पाच रेडवर सुद्धा जाणार असा प्रश्नचिन्ह आमच्या समोर आहे. पुन्हा एकदा हर्ष घरत चढाईची धुरा सांभाळतोय, माघार घेतोय असं चित्र, परंतु तिकडे क्रीडांगण नंबर दोन तेरा आठ.
सेकंड हाफ नंतर हर्षी पहिली रेड रिक्त रेड करतोय तो. सात गुण आतापर्यंत त्याच्या नावावरती आहेत असा हर्ष आपण बघतोय. बोनस मारण्याचा प्रयत्न होता, मात्र यश येत नाही. रिक्त हाताने परततोय पुन्हा एकदा हर्ष रेडवरती. जबरदस्त स्टॅमिना या खेळाडूकडे आहे, तो म्हणजे हर्ष घरत, नवकिरण भेंडखळ संघाचा वेगवान वेगाचा बादशाह, पॉइंट मशीन. इथे मात्र बोनस मारण्याचा प्रयत्न होता, यश आलंय की नाही सांगता येत नाहीये. प्रतीक्षा करतोय आपण या ठिकाणी, परंतु रिक्त हाताने परतलाय हर्ष. वारंवार दुसरी रिक्त रेड हर्षची, त्याला प्रत्युत्तर असेल जर्सी नंबर आठ. आघाडीचा रायडर, आघाडीचा चढाईपटू आपण बघतोय. सात डिफेन्स, बोनस ऑन. भेंडखळच्या प्रांगणामध्ये कोर्टवरती राईट टू लेफ्ट रेड करतोय. टोटलचा प्रयत्न ऍडव्हान्स टॅकल साठी आला आणि त्याच वेळेला इथे एक गुणाची कमाई करून जातोय रायडर. कारावी संघाचा रायडर या ठिकाणी एक गुण प्राप्त करतोय. तेरा पंधरा, दोन गुणांनी पिछाडीवरती टीबीएम कारावी. एक जबरदस्त मुकाबला, अप्रतिम मॅच. हर्षी वारंवार रेड, सलग रेड. यावेळेला शाईन, मात्र हर्ष बाद झाला. अगदी एक अर्धा इंचाने इथे मात्र अगदी भटकी गेली असती की काय असं वाटत होतं. सुपर रेड आणखी एक हर्षच्या नावावर झाली असती, परंतु जबरदस्त डिफेन्स, सांघिक कामगिरी चांगली झालेली आहे, सपोर्ट चांगला झालेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी हर्ष कोर्टच्या बाहेर जातोय.
पंधरा चौदा, अत्यंत जबरदस्त मुकाबला, रोमहर्षक मुकाबला, चौदा पंधरा.
हृदयाचे ठोके वाढवणारा सामना. कारावी चौदा, भेंडखळ पंधरा. तर क्रीडांगण नंबर दोन वर वाशी सोळा, कणे दहा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. छातीवर पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा. लढायचंय, झुंजायचंय, जिंकायचंय, पण खोट खोट बोलायचं नाही. मेहनत घ्यावी लागेल मैदानात, कारण विजयाचे झेंडे याच मैदानावर विरकवले जातात, पराभवाचे अश्रू सुद्धा याच मैदानावर पडतायत. म्हणून खोटं बोलू नका, प्रामाणिक खेळ केला. उद्या जिंकल्यानंतर तुम्हीच बोलाल, मोठ मोठ गार केले गंमत मधी, परंतु मेहनत आता मैदानात घ्यावी लागेल. वाजली खेली मैदानात.
जर्सी नंबर आठ आपण बघतोय, जबरदस्त चपल रेड, मल्टी पॉइंट रेड red येतोय. वन टू, दोन गुणांची कमाई.
मी म्हटलं होतं टीव्हीएम कारावी कच्च्या गुरुचा चेला नव्हे. आता झालेल्या स्पर्धेत घणाघाती हल्ले चढवले होते, तोच हा टीव्हीएम कारावी मैदानात आहे.
सर आपण पाहतोय टीबीएम कारावी आघाडीवरती आला आहे. भेंडखळ संघ एक गुणाने पिछाडीवरती पडतोय. कधी आघाडी भेंडकलकडे तर कधी आघाडी कारावीकडे पाहायला मिळतोय. एक जबरदस्त मॅच, काट्याची टक्कर पाहतोय आपण, जिथे अफलातून मॅच, उरण विरुद्ध पेन असा मॅच आपण इकडे बघतोय. क्रीडांगण क्रमांक एक वरती टीबीएम कारावी विरुद्ध नवकिरण भेंडखळ. आता मात्र एक गुणाने आघाडीवरती कारावी संघ आपण बघतोय, जो पिछाडीवरती पडला होता मगाचपासून तो संघ आता मात्र आघाडीवरती आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र भेंडखळ संघाचा रायडर्स जर्सी नंबर सात अगदी गोल चक्री मारून या ठिकाणी अगदी फिरकी घेतोय आणि पॉइंट मारण्याचा प्रयत्न केला होता. बॅक किक होती, मात्र यश येत नाही. पुन्हा एकदा रेडला सुरुवात, अँकल होल्ड, जबरदस्त राईट कॉर्नरचा क्षेत्ररक्षक जर्सी नंबर तेरा ने जबरदस्त अँकल होल्ड केलाय आणि आणखीन एक गुण प्राप्त केलाय. आघाडी वाढले सतरा पंधरा, दोन गुणाने आघाडीवरती. ऑल आउटची नामोश केली भेंडखळ संघ या मॅच मध्ये पहिल्यांदाच ऑल आउट होतोय.
तर खरोखर ही स्पर्धा भव्य दिव्य आयोजन जय हनुमान क्रीडा मंडळ कातलपाडा प्रसन्न सुर्वे सर फायनल सम्राट. ज्याप्रमाणे आपण रायगड जिल्ह्यात गुल्लाल उधळताय त्याच पद्धतीनं आज या मैदानावर विजयाचा गुल्लाल कोण उधळणार? पिंट्या नार्वेकर सर सुद्धा खरोखर ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी प्रत्येकाने झोकून दिलंय. कमालीचा संघर्ष आहे.
जबरदस्त मुकाबला एकवीस पंधरा. आता मात्र काराबी आघाडीवरती. सेकंड हाफचा खेळ सुरू आहे आणि या सेकंड हाफ मध्ये सहा गुणांनी लीड वरती आलाय काराबी संघ. पुढील पुकार मी देतोय मरीदेवी धेरंड आणि शिवशंभो पाटणेश्वर. आपण एक क्रीडांगण क्रमांक एक साठी रेडी राहा आणि क्रीडांगण क्रमांक दोन वरती वादळ खारीकवाडा विरुद्ध जय हनुमान चरी आपण तयारीत राहायचं आहे. दोन मिनिटं फक्त सामना संपण्यासाठी, नंतर तुम्हाला असेल तुम्ही जरी दुसऱ्या फेरीत असलात तरी सुद्धा हे स्पर्धेचे आयोजक आम्हाला इथे सांगितलेलं आहे की लगेच दोन मिनिटानंतर बात करा.
सर आज या स्पर्धेची वैयक्तिक बक्षीस सर्वोत्कृष्ट खेळाडू बाईक, काय आनंद होईल घरच्यांना सुद्धा, खरोखर दिवाळी साजरी होईल हो. पुरस्कृत आहेत श्री पिंट्या नार्वेकर बाईक यांच्याकडून देण्यात आलेले आहे. काय दानशूर व्यक्तिमत्व आहे. आम्ही सायकली पाहिल्यात परंतु आज डायरेक्ट बाईक, कमालीचा संघर्ष आहे. पब्लिक हिरो फ्रीज असणार आहे हो. सन्माननीय पुरस्कृत महेशजी नार्वेकर, हल्ली फ्रीज वगैरे लग्नात आहेरच पडतात हो, परंतु आज काय कमालीचे आयोजक हो. तदनंतर उत्कृष्ट चढाई वॉशिंग मशीन प्रसन्न सुर्वे साहेबांकडून घरच्यांचा आनंदाला महापुरी कमाल आहे. तदनंतर उत्कृष्ट पकड पुरस्कृत प्रशांत चिंबुलकर साहेब. खरोखर या सर्व दानशूर व्यक्तिमत्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. एक मोठी पर्वणी सर दिलेली आहे.
चला क्रीडांगण क्रमांक दोन वरचा सामना संपलाय. वादळ खारीकवाडा विरुद्ध जय हनुमान चरी. आपण दोन मिनिटाच्या आतमध्ये उपस्थित व्हायचं आहे. आपल्याला फक्त दोन मिनिटं आहेत. सामना संपलाय, लगेच यायचं आहे. विना विलंब आपण दोन्ही संघांनी या. वादळ खारीकवाडा विरुद्ध जय हनुमान चरी क्रीडांगण क्रमांक दोन वरती चला. बावीस पंधरा. कधी इकडे तर कधी तिकडे असा सामना फिरताना आपण बघितला. हर्ष खरंच कोर्टच्या बाहेर आहे आणि त्याचा फायदा भेंडखळ संघाच्या विरुद्ध काराबी संघाने घेतलाय. सात गुणांचा लीड आपण बघतोय. जेथे पाचचा डिफेन्स आहे, पाचच्या डिफेन्स मध्ये रेड वरती टीबीएम कारावी संघाचा जर्सी नंबर चार रेड वरती येतोय. डीप मध्ये रेड अगदी.
जे ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी लाईनमॅन, स्कोर रिपोर्टर जे असतील त्यांना विनंती आहे की आपली नाश्त्याची व्यवस्था सन्माननीय प्रसन्नजी सुर्वे फायनल सम्राट यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आपण प्रणित मसूरकर यांच्याशी संपर्क साधा. बघा काय ऑफर आहे तो सर्वांना. सुंदर सुंदर, धन्यवाद सुर्वे साहेब.
या स्पर्धेसाठी अत्यंत मेहनत घेणारे प्राचीन चिंबुलकर आपण बघतोय, खूप सारी मेहनत आपली आहे. गेल्या स्पर्धेमध्ये सुद्धा होती, आजच्या स्पर्धेमध्ये सुद्धा प्राचीन चिंबुलकरांची ही मेहनत आणि त्यांना आज लाभत आहेत ते सचिन पाटील. सचिन पाटील सुद्धा संपूर्ण स्पर्धेमध्ये ग्राउंडवरती उभं राहून संपूर्ण लक्ष त्यांचं आहे. क्रीडांगण क्रमांक दोन वरती सामना संपला. त्या सामन्यामध्ये जय भवानी वाशी हा संघ नऊ गुणांनी विजयी झालेला आहे. झुंजार कणेर संघाचं कौतुक, धन्यवाद.
खरोखर या स्पर्धेला जरी ग्रामस्थांचा चांगला हातभार असला तरी आपले खेळाडू माझ्या बाजूला बसलेला हर्षल सुर्वे आणि श्रेयस चिंबुलकर, श्रीयोग चिंबुलकर, खरोखर रितेश करमेले या सर्व खेळाडूंचं खरोखर स्वागत करेन. भरपूर मेहनत आपण घेतलेली आहात. तुमच्या मागे जर असे आधारवड आधारशिला असेल तर काही शक्य आहे. ही स्पर्धा यांनी पाच ते सहा दिवसात ठरवली आणि ताबडतोब घेतली आणि यशस्वी सुद्धा करून दाखवत आहे. धन्यवाद सर.
एवढी मोठी स्पर्धा, मागची स्पर्धा पंचकोशीची झाली होती आणि त्याच्याही पेक्षा आता जो भराव या ठिकाणी केला गेला, कारण ही जिल्हास्तरीय स्पर्धा आहे, मोठा व्यासपीठ पाहिजे, मोठी गॅलरी पाहिजे आणि त्याच्यासाठी खूप मोठा भराव सुद्धा यानंतर या ठिकाणी केला गेला. म्हणजे पाच ते सहा दिवसात एवढी मोठी स्पर्धा आयोजित करणे हे कातळपाडा गावालाच या ठिकाणी जमू शकतोय आणि त्यांची तारीफ करावी तेवढी कमी असणार आहे.
तर जोरदार टाळ्यांच्या गजरात सहर्ष स्वागत करूया एक धडाकेबाज व्यक्तिमत्व, सन्माननीय आदरणीय राजाभाऊ ठाकूर, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस. तर भल्या भल्यांच्या काळजाचा धडका बुडतो जेव्हा जंगलाचा राजा डरकाली फोडतो, असते जनता त्याच्याच पाठीशी, जो विजयाचा झेंडा हातात घेतो, जो विजयाचा झेंडा हातात घेतो. आइए आपका इंतजार था. सन्माननीय आदरणीय व्यक्तिमत्व ठाकूर साहेब यांचं शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे. ज्यांच्या डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर, प्रत्येकाला आपलंस करून घेणारे हे व्यक्तिमत्व, प्रेमल गोड व्यक्तिमत्व इथे उपस्थित झाले. सुस्वागतम, स्वागतम, welcome.
क्रीडांगण नंबर दोन वर सर.
चला, क्रीडांगण क्रमांक दोन वरती वादळ खारीकवाडा संघ उपस्थित झाला. जय हनुमान चरी आपल्याला बेल सुरू झाला क्रीडांगण क्रमांक दोन वरती आणि त्यामधला एक मिनिट संपलेला आहे. जय हनुमान चरी आपल्याला एक मिनिटामध्ये उपस्थित व्हायचं आहे. क्रीडांगण क्रमांक एक वरचा सामना संपला. त्या ठिकाणी मरीदेवी धेरण विरुद्ध शिवशंभो पाटणेश्वर. आपण चला, आपल्याला सुद्धा क्रीडांगण क्रमांक एक वरती दोन मिनिटाचा वेळ असेल. सामना संपल्यानंतर दोन मिनिटात.